देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आम्हाला? म्हणजे काल त्यांनी मुंबईमध्ये एक सभा घेतली. कुठे घेतली सभा? तिकडे वर्सोवा आणि अंधेरी. आणि काय म्हणाले? औरंग्याच्या कबरीवरती फुलं वाहणाऱ्यांनी वगैरे, कोणी वाहिली फुलं? आणि वर्सोव्यामध्ये मी मुद्दामून सांगतो की आपण एक उमेदवार दिलेला आहे, त्याचं नाव आहे हरुण खान. मुसलमान आहे पण शिवसैनिक आहे. पंचवीस तीस वर्ष, किती वर्ष झाली मला माहिती नाही, शिवसैनिक म्हणून काम करतो, उत्तम मराठी बोलतो. त्यांच्या पत्नी नगरसेविका होत्या आणि त्याला पाडण्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस तिकडे गेले आणि काय म्हणाले, जे वोट जिहाद करतायत त्यांच्या विरुद्ध धर्मयुद्ध करा. धर्मयुद्ध? त्या माझ्या शिवसैनिकाच्या विरुद्ध धर्मयुद्ध करताय तुम्ही? देवेंद्रजी, तुम्हाला माहिती नसेल किंवा आठवत नसेल किंवा सोयीप्रमाणे तुम्ही विसरला असाल, दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस साली आम्ही जेव्हा तुमच्या सोबत होतो आणि मोदीजींसाठी मत मागत होतो, त्याही वेळेला हा माझा शिवसैनिक, शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक मोदींसाठी मत मागत होता, तेव्हा तुम्हाला धर्मयुद्ध का नाही दिसलं? म्हणजे माझा उदो उदो करत कोण असेल, देवेंद्रजींचा उदो उदो कोण करत असेल, तर तो नवाब मलिक असला तरी चालेल, दाऊद असला तरी चालेल, पण तो तुमच्याकडे असला तर तो गुन्हेगार आहे, पापी आहे, देशद्रोही आहे. हे यांचं हिंदुत्व. आणि म्हणून मी जे सांगतो ना की मी भाजपला लात मारले, हिंदुत्व मी सोडू शकत नाही, कदापि सोडणार नाही. पण माझं आणि त्यांचं हिंदुत्व फरक जो आहे तो हाच आहे. मी गेल्या लोकसभेलाही सांगितलं होतं, परत एकदा सांगतो की भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे आणि शिवसेनेचं म्हणजे आपलं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. अरे दाखवा ना, घर पेटवणं सोपं असतं, पण घरातली चूल पेटवून दाखवणं हे फार कठीण असतं. आणि तुम्हाला चूल पेटवता येत नाही म्हणून तुम्ही घरं पेटवताय आणि घरांच्या होळ्या पेटवून तुम्ही तुमच्या पोळ्या भाजताय आणि आम्हाला हिंदुत्व शिकवताय. या अशा अनेक गोष्टी सांगता येतील. यांच्याकडे मी बोललो ना, विचार नाही, काही नाही, काही नाही, काही दिसलं का चोरायचं, दिसलं का चोरायचं, सगळं काही चोर बाजार मांडलेला आहे. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी की चोरांच्या प्रचाराला देशाचे पंतप्रधान येत आहेत. देशाचे पंतप्रधान चोराच्या प्रचाराला. म्हणजे नवाब मलिकांचा जो मी उल्लेख केला, नवाब मलिक माझ्या मंत्रिमंडळातले माझे सहकारी होते. का अटक केली होती त्यांना? भाजपने केली होती. केंद्रीय संस्था पाठवून, यंत्रणा पाठवून त्यांना अटक केली होती. कारण दाऊद बरोबर यांचे व्यवहार आहेत. एक पुख्ता सबूत है मेरे पास. देवेंद्र फडणवीसांची ती क्लिप आज सुद्धा माझ्याकडे आहे. आमच्याकडे ठोस पुरावा आहे.
मग तो पुरावा कुठे ठोसला तुम्ही? कुठे गेला पुरावा? अजित पवार तुमच्याकडे आले, आल्याबरोबर ती नवाब मलिक बाहेर आले. अजित पवार म्हणतात की नवाब मलिकांचा दाऊदशी संबंध असूच शकत नाही आणि तो माझा अधिकृत उमेदवार आहे, त्याच्या प्रचाराला मी जाणार. मग आता मी बघतोय, आता मी बघतोय आता हे कसं चालतं त्यांना. नरेंद्र मोदी जेव्हा मुंबईत प्रचाराला येतील तेव्हा सहकारी पक्ष आज माझ्या सोबत आहेत ना, काँग्रेसचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचे उमेदवार बसले आहेत, सगळ्यांना आपल्याला जिंकून द्यायचंय. मी अभिमानाने सांगतो की हे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत, जिथे मशाल असेल तिथे मशाल, हात असेल तिथे हात आणि तुतारी फुंकणारा मावळा असेल तिकडे तुतारी, हे आपले अधिकृत उमेदवार आहेत ना, आहेत ना, सगळ्यांची नावं सगळ्यांना माहिती आहे. हे जिंकून द्यायचे. मग मोदीजी तुम्ही तुमच्या महायुतीतल्या नवाब मलिकांचा प्रचार करणार आहात का? देवेंद्र फडणवीस तुम्ही तुमच्या महायुतीतल्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या पक्षाच्या नवाब मलिकांच्या प्रचाराला जाणार आहात का? आणि नसाल जाणार तर अजित पवारांना विचारतो, ते त्यांच्या तुमच्या प्रचाराला येणार नसतील तरी देखील तुम्ही तिथे शेपूट हलवत बसणार का? हा जो काही सगळा वैचारिक गुंता करून ठेवलेला आहे यांनी, हा गुंता सोडवायचा कोणी? म्हणजे आपल्याला गुंता गुंता करून असं भासवायचं की आपण आपण सगळे खोटे आहोत आणि तेच काय ते खरे. म्हणजे परत एकदा अमित शहानी कुठेतरी परत मला नकली सेना म्हटलं. मी गेल्या लोकसभेतच बोललोय, जो कोणी शिवसेनेला या माझ्या अस्सल शिवसेनेला नकली बोलेल तो बेअकली आहे. अरे ज्या शिवसेनेने तुम्हाला संकट काळामध्ये साथ दिली, सोबत दिली, शिवसेना नसती तर महाराष्ट्रात भाजपा वाढला असता? दिली असती भाजपने मतं? अजिबात नाही. आणि म्हणून आज मुलाखत घेताना एकाने पत्रकाराने प्रश्न विचारला, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता? म्हटलं मी कोण बाबा सांगणार, मी तर साधा माणूस आहे, पण माझं ऐकणार तर ते नाहीच आणि ऐकावं अशी माझी इच्छा पण नाही. पण तुम्ही विचारता म्हणून सांगतो की संकट काळामध्ये जो मित्र सोबत राहतो ना, त्याला संपवायचा कधी प्रयत्न नसतो करायचा. कारण संकट येतात आणि जातात, आयुष्यात संकट येणं जाणं चालूच असतं, पण संकट काळामध्ये मित्र सोबत असणं हे फार महत्वाचं असतं. संकट जातात, ती मित्र ते पुन्हा येऊ शकतात, पण एकदा का मित्र गेला तर पुन्हा मित्र कोणी येऊ शकणार नाही आणि तुमच्यावरती भरोसा कोणी ठेवणारच नाही. उद्या जे तुमच्यावरती संकट येणार आहे त्यावेळेला तुम्हाला कळेल की शिवसेनेसारखा एक दिलदार मित्र तुम्ही गमावलेला आहात.
आम्ही तुम्हाला सगळं काही दिलं होतं, पंतप्रधान पद दिलं होतं, मुख्यमंत्री पद दिलं होतं, आणि मी काय मागितलं होतं तुमचं? काय मागितलं होतं? जे माझ्या वडिलांना मी पुत्र कर्तव्य म्हणून वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करण्यासाठीच तेवढंच मी मागितलं होतं. आणि ते जर का तुम्ही पूर्ण केलं असतं तर आज तुमची जी काही निंदा नालिसी चालले ना, काय तुम्ही बोलता त्यांना, टरबूज असं बोलले नसते तुम्ही, नाही फडतूस वगैरे ते म्हणजे असं कोणी बोललं नसतं नाही. आता जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि म्हणून आज आपण महाविकास आघाडी महाराष्ट्र वाचवण्यासाठी म्हणून या मैदानात उतरलेलो आहोत. ही लढाई उद्धव ठाकरेची नाही, शिवसेनेची नाही, ना काँग्रेसची आहे, ना राष्ट्रवादी पवार साहेबांची आहे. ही आम्ही सगळे मिळून लढाई लढतोय, ती आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढतो आहोत, अस्मितेची लढतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले. मग मी तुम्हाला विचारतोय, आपल्या दैवताचा पुतळा भ्रष्टाचाराने पैसे खाऊन उभारला, तो कोसळला, तुम्हाला राग आलाय की नाही आलाय? हा वार, ही जखम ही महाराष्ट्राच्या जिव्हारी लागलेली आहे. अरे रस्त्यामध्ये पैसे खाता तुम्ही, सिंचनाच्या प्रकल्पात पैसे खाता तुम्ही, सगळीकडे जाऊ तिथे खाऊ. अगदी मुंबईमध्ये सुद्धा मिंद्यांनी उघडा उघड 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 सगळा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. मुंबईच्या महापालिकेची तिजोरी आता खायला लागलेत. पण महाराजांचा पुतळा जो कोसळला तो महाराष्ट्र विसरू शकत नाही. तुमचं सरकार कोसळून दाखवल्याशिवाय महाराष्ट्र आता स्वस्थ बसणार नाही. तुमचं सरकार आम्ही घालवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून जास्त बोलत गेलं तर खूप बोलता येईल, पण मला तिकडे दिलीपराव वाट बघत असतील. जसं ओम राजेच्या वेळेला तुम्ही मला शब्द दिला होता तसा कैलासच्या बाबतीत देताय नक्की. आणि मग नुसता कैलासच नाही, तुळजापूर आहे, परांडा आहे, सगळीकडे उमरगा आहे. या लोकसभा मतदारसंघातलं मग तो औसा पण आला, बार्शी पण आलं. साहीच्या साही मतदारसंघामध्ये मला महाविकास आघाडीचे आमदार हे झालेले पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, माझाही तुमच्यावरती आहे. आणि या विश्वासाच्या नात्याला मी आयुष्यात कधीही तडा जाऊ देणार नाही असं वचन तुम्हाला देतो. आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब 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 तथागत महात्मा गौतम बुद्धांची मूर्ती आणि संविधानाची प्रत आपल्या धाराशिव येथील समस्त बौद्ध बांधवांच्या वतीनं धनंजय नाना शिंगाडे, विशाल शिंगाडे, विश्वास आप्पा शिंदे, मसूदभाई काजी आणि इतरांच्या वतीनं देण्यात येत आहे.
जमलेल्या.